नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण हिरव्या ताज्या मटारपासून अतिशय चविष्ट असा पदार्थ बघणार आहोत. त्याचसोबत एक छान अशी चटणीची रेसिपीही आज आपण बघणार आहोत. हा पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्याला, सायंकाळी चहासोबत आणि जर कोणी पाहुणे आले असेल तर त्यांच्यासाठीही तुम्ही एक नाश्ता म्हणून करू शकता. अतिशय चविष्ट घरच्या घरी असणाऱ्या साहित्यात हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. खायला अप्रतिम लागतो आणि एकदम झटपट तयार होतो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर इथं मी 1 कप हिरवे ताजे मटार घेतले आहे. मटार आपल्याला मिक्सरमध्ये छान असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. बघा या प्रकारचे जाडसर असे मटार आपल्याला वाटून घ्यायचे आहे, एकदम बारीक वाटायचे नाही. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा कप ताजं घरचं दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला छान असं चम्मचच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या यामध्ये काही गुठळ्या आहेत तर त्या निघून जातील आणि दही हे एकसारखं असं होईल, म्हणजे एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे चम्मचच्या मदतीने. बघा दही छान असं एकसारखं झालेलं आहे. आता याच प्रकारचं आपल्याला दही पाहिजे. यामध्ये टाकायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. कोणतंही एक माप घ्यायचं, तुम्ही कपाऐवजी इथे वाटीचंही माप घेऊ शकता. त्यांनी सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप बेसन, म्हणजे 1 कप मटार, 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन आणि अर्धा कप दही असं हे माप आहे. आणि यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतल्या आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने तीही अशी बारीक करून घेतली आहे, तीही यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि आता याचमध्ये टाकायचं आहे जे मगाशी आपण वाटण तयार केलं होतं हिरव्या ताज्या मटारचं, तर ते यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये टाकूया साधारण 2 चिमूट हिंग, 1 छोटा चम्मच जिरं आणि चवीनुसार मीठ. आणि याचमध्ये टाकायचं आहे, इथे मी एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि साधारण अर्धा इंच आल्याचे असं बारीक किसून घेतलेलं आहे, तेही यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आधी हे मिक्स करून घ्यायचं, नंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, बरोबर 1 कप ज्या मापाने आपण मटार, दही आणि जे बेसन गव्हाचं पीठ मोजलं होतं त्या यानेच आपल्याला त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी यामध्ये टाकायचं आहे. किंवा तुम्ही इथे एखाद्या वाटीचंही प्रमाण ठरवू शकता. 1 कप पाणी बरोबर होतं. हे आता आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक छान अशी चटणी तयार करून घेऊ. आता हे आपल्याला छान असं मुरू द्यायचं आहे मस्त, तोपर्यंत एक छान अशी चटणी करून घेऊ. त्यासाठी मी साधारण 1 छोटी वाटी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 छोटी वाटी पुदिन्याचे पाने छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये टाकायचे 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 4 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, भाजलेले 1 मोठा चम्मच शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे, अर्धा लिंबाचा रस आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चटणी तुम्हाला कशी पाहिजे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. याची छान अशी आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. चटणी इथे तयार आहे. एका वाटीत मी काढून घेतलेली आहे. बघा एकदम छान अशी चविष्ट ही चटणी लागते. इकडे आपलं पीठही छान व्यवस्थित मुरलेलं आहे. आता याची आपण छान अशी भजी तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे. एका कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अशी मस्त आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. एकदम चविष्ट अशी भजी ही लागतात. ज्याप्रमाणे आपण बेसनाची भजी करतो त्याचप्रमाणे ही छान अशी आपल्याला एकदम भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही याला भजी म्हणू शकता किंवा बोंडेही म्हणू शकता. तुम्हाला जर ही भजी थोडी कुरकुरीत पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही 2 मोठे चम्मच तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. छान असे अलटून पलटून ही भजी मस्त आपल्याला अशी तळून घ्यायची. बघा किती अशी छान अशी टम्म ही भजी फुगलेली आहे. खायला अतिशय चविष्ट लागतात ही आणि पटकन तुम्ही पाहिलं असेल अजिबात कमी साहित्यात ही तयार होतात. मस्त ही अशी लालसर आपल्याला तळून घ्यायची आहे. याच प्रकारची सर्व भजी अशी तळून घ्यायची आहे. भजी छान आपली तळून झालेली आहे. आता याला काढून घेऊ. याच प्रकारची सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. मस्त आपली एकदम अशी, तुम्ही याला बोंडेही म्हणू शकता मटारचे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारची सर्व भजी तळून घ्यायची. बघा एकदम पटकन एकदम कमी साहित्यात ही भजी तयार होतात आणि अतिशय चविष्ट लागतात. तुमच्याकडे जर कोणी पाहुणे आले त्यांच्यासाठी ही एक नाश्ता म्हणून तुम्ही ही भजी करू शकता. खूप जास्त चविष्ट लागतात. तुम्हाला माझी आजची ही हिरव्या ताज्या मटारची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.